जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनच्या वतीने शालेय मुलांना खाऊचे वाटप. स्वातंत्र्य दिनानिमित्त अनेक शाळांच्या वतीने आज चौदा ऑगस्ट रोजी रॅली काढण्यात आली. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनच्या वतीने संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक येथे रॅलीतील शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष इरफान शेख, उपाध्यक्ष शहबाज शेख, सचिव साजिद शेख, खजिनदार गुफरान बेग, रईस शेख, इम्रान खान पठाण, रमीज शेख, मोहम्मद नदीम कुरेशी, सलीम शेख, जमीर बेग, विकर शेख, अब्दुल माजिद शेख, आसिफ नूर शेख, गुड्डू इंजिनियर, रईस शेख व आदी उपस्थित होते. ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशन नेहमी सामाजिक उपक्रमामध्ये अग्रेसर असते.
आज अ, स्वातंत्र्य दि- दिनानिमित्त ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशन तर्फे एक कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला आहे. शाळेच्या लहान मुलांची जी रॅली निघती, त्या लहान मुलांना खाऊ वाटप करणे आणि सार्वजनिक काम करणे, शैक्षणिक काम करणे, या ग्रुप माध्यमातून प्रत्येक अनेक अनेक प्रकारचे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे काम होणार आहे. हा ग्रुप ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशन आज पहिला कार्यक्रम आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज सय्यदबाबा चौकात इथं ठेवलेला आहे. आज अ, अँग्लो उर्दू हायस्कूल या शाळेची एक रॅली निघती, त्याची जे लहान मुलं इथं रॅलीमध्ये येणार आहे त्यांच्यासाठी खाऊ वाटप करण्याचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही कोणत्या कोणत्या शाळेला आमंत्रण केलेलं आहे?
जिथे जिथे इथे शाळा जवळजवळ आसपास आहे, जे रा रॅली जवळजवळ निघती लहान मुलांची असती, जवळजवळच्या एरियामध्ये शाळेला आमंत्रण दिलेलं आहे. तर आता कारण की हा कार्यक्रम जे आहे तर अल्पसंख्याक कार्यक्रम असून आणि दुसरी गोष्ट आहे का ते उद्या हा प्रोग्राम ठेवायचा होता, पण काही शाळेचा रॅली आज निघती आहे, काही शाळेची रॅली उद्या निघती आहे, त्यानिमित्त हा प्रोग्राम आज केलेला आहे.
म्हणजे आपण हा पहिल्यांदा हा सुरुवात केलेली आहे का या वर्षापासून?
हो, हा पहिला सुरुवात केलेली आहे. याच्या अगोदर जे आहे ना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे विविध कामं आम्ही केलेले आहे. जसं एक लेडीज अवेअरनेसचा प्रोग्राम, करिअर गायडन्सचा प्रोग्राम, अशा पद्धतीचे जे आहे ना अनेक प्रोग्राम कार्यक्रम आम्ही या ग्रुप माध्यमातून केलेला आहे. आता ह्याच्या पुढे बी आमचा एक कार्यक्रम ठरवण्यात आलेला आहे आरोग्याबद्दल. एक आम्हाला जे आहे तर शिबिर करायचं आहे. या हे कार्यक्रम झाल्यानंतर या ग्रुपच्या माध्यमातून एक आरोग्याचा शिबिर लावण्यात येणार आहे.
असे भरपूर कार्यक्रम या ग्रुप माध्यमातून होणार. अल्पसंख्याक फाउंडेशन हा ही संस्था कोणत्याही प्रकारचे याच्यात राजकारण नाही आहे. हे राजकारणापासून फार दूर आहे. ही फक्त समाजसेवा, समाजसेवेसाठी हा ग्रुप तयार केलेला आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही.
अनेक दिवसापासून आमचे सर्व सभासद एक सामाजिक काम करत होते. भरपूर आम्ही सामाजिक कामात भाग घेतला, परंतु अ, काही सामाजिक काम करताना काही अडचणीचा आम्हाला सामना करावा लागला. त्या ठिकाणी आम्हाला मोठे मोठे काम हाती घ्यायचे होते, परंतु काही अडचणी असल्यानिमित्ताने आम्ही काही तज्ज्ञांचा सल्ला घेतला. त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सुचवलं की एक संस्था तुम्ही निर्माण करा आणि त्या संस्थेद्वारे तुम्ही एक काम करा. तर आम्ही काही दिवसापूर्वी संस्थेच्या रजिस्ट्रेशनसाठी प्रयत्न केले, ती संस्था रजिस्टर झाली. ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशन नावाची एक संस्था आम्ही रजिस्टर केली आणि त्या माध्यमातून आमचा विचार आहे की अ, समाजामध्ये अ, शिक्षणाचा एक अ, महत्त्वाचा विषय आहे, जो अल्पसंख्याक समाजामध्ये शिक्षणमध्ये अल्पसंख्याक कुठेतरी मागे आहे. त्या ठिकाणी आम्हाला शिक्षणामध्ये भरपूर कामे करायची आहे, समाजामध्ये आरोग्यामध्ये भरपूर कामे करायची आहे, महिला बाल कल्याण असो, पर्यावरण असो, आपत्कालीन परिस्थिती असो, अशा अनेक ठिकाणी आम्हाला या संस्थेच्या माध्यमातून कामे करायची आहे. तर आज अ, एक अ, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने, पंधरा ऑगस्ट आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आम्ही एक छोटासा प्रोग्राम आता ठेवलेला आहे आणि शालेय जे रॅली येणार आहे त्या रॅलीमध्ये आम्ही मुलांना खाऊ वाटप, विविध वस्तूंचे वाटप करणार आहोत. आणि संस्थेच्या माध्यमातून भविष्यामध्ये आम्ही गोरगरीब लोकांसाठी शिबिराचे आयोजन करणार आहे. त्यांच्या आरोग्यासाठी, शिक्षणामध्ये जे जे होईल त्यां लोकांसाठी, मुलांसाठी जे जे शिक्षणामध्ये अलिप्त आहे, गरीब विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. या ठिकाणी आमचे सर्व सभासद उपस्थित आहोत आणि या महत्त्वाच्या दिवशी पंधरा ऑगस्टच्या माध्यमातून, या अ, उत्सवाच्या माध्यमातून आम्ही या कामाला अधिकृतरित्या सुरू करणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.